हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या मित्राच्या चॅनलवरती Musafir on world tour mission. दिवस तिसरा आणि आम्ही चाललो आहे नाश्ता करायला. काल पूर्ण बनारस फिरून थकलेलो म्हणून पूर्ण दिवस आराम केला आणि डायरेक्ट संध्याकाळी निघलो बनारस फिरायला. रात्री रात्रीच्या जेवणासाठी अन्नपूर्णा ट्रस्ट इथे गेलो आणि साऊथ इंडियन जेवण जेवलो.
रात्री घाटाच्या रस्त्याला रबडी खायची मजा आलंच आहे. कसं लागते क्या क्वालिटी?
मस्त रबडी खाऊन आता आम्ही चाललो आहे घाटाच्या रस्त्याला. याला बनारसच्या गल्ल्या बघत बघत जाऊन आता घाटावरती बसू.
रिप्लाई देने के साला बस में तो बैठा है.
गंगे किनाऱ्याच्या घाटावर बसून गंगे मातेला बघणं आणि तिथली शांती अनुभवणं ही वेगळीच गोष्ट आहे. म्हणून आम्ही एक तास निवांत फक्त महादेवाची गाणी लावून आणि गंगे मातेची गाणी लावून बसलेलो. आज बनारसमध्ये आमचा शेवटचा दिवस आहे. उद्या गंगे मातेमध्ये आंघोळ करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघू म्हणून थोडी शॉपिंग केली, कुर्ते घेतले आणि गमछा घेतला महादेवाचे.
कुर्ता वगैरे घ्यायला लागले, गमछे घेतले तीन. शेटनी शॉपिंग केले जाम.
बनारस मार्केट फिरता फिरता विचार केला की आपण बनारसमध्ये आलो आहे, बनारसचा पान खाणं जरुरी आहे, म्हणून आम्ही सगळ्यांनी बनारसचा पान खाल्ला. उत्तरप्रदेश दौऱ्याचा हा शेवटचा पार्ट आहे आणि आम्ही चाललोय आता गंगे किनारी.
आम्ही करतोय आता गंगा स्नान. इथून अपोजिटला जाऊ, बोट पकडून तिथे आंघोळ करू, प्रार्थना करू गंगा मातेला.
गंगे किनारी आल्यावरती खूपच प्रसन्न वाटतं, एक वेगळीच एनर्जी आहे मित्रांनो इथे. अहिल्याबाई होळकर यांनी हा घाट बांधलेला आहे म्हणून याला नाव अहिल्याबाई घाट असं आहे. ही जी गॅलरी बघताय मित्रांनो, ही दशाश्वमेधची व्ही आय पी गॅलरी आहे बाजूला. आता बोटने आम्ही गंगेच्या त्या पार जाणार आहेत, कारण तिथे आंघोळ करायला स्वच्छ पाणी आहे.
ये बना रहा ना सिनेमेटिक.
काय बसलाय?
काय झालाय पंक्चर, दुरुस्त करायला घेतलाय, हा चालू हेल्मेट.
हा. काय तांडेल तुम्ही, नीट तर बोट चालवा. आयला.
आम्हा पण कंटाळली आहे बोटला.
हर हर गंगे. गंगेच्या ह्या तटावरतीच गंगा स्नान करा. इथे स्वच्छ पाणी आहे सगळं आणि बाजूला रेती पण एकदम स्वच्छ स्वच्छ आहे.
मैया जय गंगे माता, जो नर तुमको ध्याता, जो नर मैया जी को ध्याता, मन वांछित फल पाता. ओम जय गंगे.
गंगेत आंघोळ करून आम्ही मस्त कुर्ते वगैरे घालून आता काशी विश्वनाथ मंदिरात चाललो आहे दर्शन करायला. बोटीतून घाटाकडे येताना जी घाट बघायची मजा आहे ती खूपच वेगळी आहे, खूपच मस्त वाटतंय. आणि यू पी सरकारने हे बाजूला जे घाट बनवले ते रिनोव्हेट केले ते पण खूप सुंदर आहेत. मित्रांनो, हे जे वरती टेम्पल दिसतंय हे आहे महादेवाचं मंदिर, पण ते नेपाळी स्ट्रक्चरमध्ये बनवलेले आहे. बघा किती सुंदर आहे ते. हा बॅक साईडवाला गेट आहे जो गंगे किनारी आहे. इथे मोठी बॅग नाही घेऊन जात आहेत, छोट्या कॅरी बॅग तुम्ही नेऊ शकता. अशा गोष्टी आहेत. न्यूली कन्स्ट्रक्टेड, खूप सुंदर बनवलेले. इथे लॉकरच्या फक्त मोबाईलसाठी आणि वॉलेट वगैरे अशा छोट्या गोष्टींसाठी आहे, तुम्ही खांद्यावरची बॅग नाही नेऊ शकत. भारत मंदिरामध्ये एलिव्हेटर पण आहे, हे आम्हाला माहित नव्हतं, जसं आता बघितलंय. दर्शनाला जायच्या आधी इथे बसून आणि भारत मातेच्या मूर्तीच्या बाजूला थोडे फोटो काढले. आणि ही रील बघण्यासाठी तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करा, Musafir on world tour mission. आम्ही आतमध्ये आलेलो तर आता दर्शन घेऊ, फोन ठेवू. मस्त नवीन कन्स्ट्रक्शन केलं. इथं भारत माताची मूर्ती आहे मागे. ते फूड कोर्ट मे बी कदाचित नाश्ता वगैरेसाठी बनवण्यात आलेलं आहे. इथे रामेश्वर भवन आहे आतमध्ये. ती कोणाची मूर्ती आहे माहीत नाही, मी बघून सांगेल नंतर व्हॉइस ओव्हर घेऊन. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत इथे आणि सुंदर बनवलं आहे इंटेरियर.
मंदिराचं जुनं तट आहे. इथे जुनी भिंत होती, तिथे रिकन्स्ट्रक्ट केले.
आज राष्ट्रपती येणार आहेत म्हणून खूप सेक्युरिटी आहे जागोजागी. स्क्वॉड वगैरे सगळे आलेले आहेत, प्रॉपर सिक्युरिटी आहे.
कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी झळावी, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुजविन शंभो मज कोण तारी.
दर्शन झालेले, प्रसाद पण घेतलेले. खूप प्रसाद घेतलाय कारण वाटायला लागतंय. नाही तर फोटोशूट चालू आहे लास्ट. याच्यानंतर काल भैरवनाथ मंदिर आम्ही जाऊ, त्याच्या आधी थोडंसं जेवून घेऊ. खूप खूप प्रसन्न वाटतं इथे, खूपच जास्त प्रसन्न वाटतं. थोडी भागीदौडी आहे कारण आज राष्ट्रपती येणार आहेत म्हणून. आता घाटावरून चालत चालत आणि वेगवेगळे मंदिरं बघत आम्ही कालभैरवाकडे जाऊ. हा बनारसमधला सर्वात वेगळा मंदिर आहे. मणिकर्णिकाच्या बाजूलाच रत्नेश्वर नावाचं हे टेम्पल आहे, जे की नऊ डिग्रीमध्ये फिरलेले आहे. या घाटाच्या बाजूला शिवपार्वती स्नान त्याच्या गोष्टी कोरलेल्या आहेत. सुंदर घाट बघता बघता आणि ही एकदम उंच पायरी चढून आम्ही बनारसच्या गल्ल्यांमध्ये पोचलो. बनारसच्या गल्ल्या हे स्वतःमध्ये एक वेगळं आनंद आहे बघणं. खूप सुंदर वाटतात ह्या छोट्या गल्ल्या आणि त्याच्यावरती काढलेले हे चित्र. हे बघा, इथे छोटा भीम आणि टॉम अँड जेरी सुद्धा काढलेली आहे, डोम डोरेमॉन काढलेले. या गोष्टी बघत बघत फिरायला खूप मजा येते. फायनली आम्ही कालभैरवाचं दर्शन घेतलं. खूप स्ट्रॉंग ऑरा आहे इथला, या मंदिरातला.
बनारसमध्ये थंडी असताना कुल्हड चहा पिणं जरुरी आहे आणि हा मलाई टोस्ट.
इथे बॅरिगेट्स लावलेले, आम्हाला माहीत नव्हते की द्रौपदी मुर्मू येणार होत्या. या बघा, या फॉर्च्युनरमध्ये द्रौपदी मुर्मू गेल्या, ज्या की आम्हाला बघायला भेटल्या.
दो पॉईंट तीन.
Last night in Banaras, last night आहे आमची. दर्शन वगैरे एकदम सगळं नीट झालेलं आहे, व्यवस्थित. खूप प्रसन्न वाटलं, मजा आली. आता आमच्या अकाउंट मधले पैसे राहिलेत बाकी, तर आम्ही चाललोय परत पार्टी करायला, परत वाटिका पिझ्झेरियाला चाललोय. कारण आमच्या पोरांना सगळ्याच गोष्टी आवडलेल्या इथलं, पिझ्झा पासून पास्ता पासून लजानिया आणि ऍपल पाय. तर आज थोडा वेगळं डिफरंट ट्राय करू, आज मजा करू, प्रॉपर मजा करू आज. काय मागायचं ऑर्डर मध्ये?
काय बघ ना याच्यातलं कुठला हे हे काय आहे?
काय टोमॅटो सॉस, आगळं वेगळं पेपरिकॉर्न, आगळं वेगळं आहे ते, ते मागूयात मग आगळं वेगळं.
आगळं वेगळं काय वाईन सॉस मशरूम.
<laughs> एक मार्गरीटा,
कुठे आले? बँडवाळाला आलेत का तुम्ही?
येस, आम्ही बँड्राला आलो.
बाया बाया, take my order please. भाया बाया बाया, I want this aglio olio.
Can I get some?
आचार्य गावात काय माहिती. परत आलोय वाटिका पिझेरियाला मच्छा करायला. लास्ट नाईट आमच्या भावाला एवढा आवडला, त्या दिवशीच बोललेला का परत एकदा येऊ पिझ्झा खायला. आणि मेन स्पेशल ही गोष्ट ही नाही ही.
आमचा नवीन मित्र आम्हाला सोडून आज घरी चाललाय.
क्या है मैं साथ में क्या आदमी है बे, इतना अच्छा मूवमेंट घाला दिया तू.
शूट नाही केलाय. वापिस.
वीडियो वाले ना बोलते वापिस
हा हा.
भाई लॉयल आदमी, लॉयल आदमी एकदम. चल
मिलते हैं नेक्स्ट टाइम.
जरूर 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 जरूर. Back to the home. नमकीन घ्यायला थांबलोय ट्रेनमध्ये स्नॅक्स खाण्यासाठी.
उससे क्या होता है, इससे गर्म रहता है. ढक्कन खुलने के बाद फिर थोड़ा गर्म कम हो जाएगा.
पार्सल चाल घ्यायला लावलाय ट्रेनमध्ये. बेस्ट. परत बनारसला कधी येणं होईल काय माहिती. भारतातल्या, आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलाने सोलो ट्रॅव्हलिंग किंवा ग्रुप ट्रॅव्हलिंग करणं जरुरी आहे. आपल्या सभोवताली काय होते, आपल्या राज्यात काय होते, दुसऱ्या राज्यात काय होते, तिथलं कल्चर कसं आहे, तिथली लोकं राहतात कशी, तिथे कशा गोष्टी चालतात, ह्या सगळ्या गोष्टी अनुभवणं जरुरी आहे. आपलं भारत भ्रमण करणं हे खूपच इम्पॉर्टंट आहे. भले तुम्ही वर्षातून दोन टाईम जा, पण भारत भारताचं कल्चर आणि आपला भारत किती समृद्ध आहे ही गोष्ट तुम्ही जाणणं जरुरी आहे. अशाच ट्रॅव्हल कंटेंटसाठी फॉलो करा Musafir on world tour mission. Har Har Mahadev मित्रांनो.